हॅलो गाईज, तर आज आपण भर्मगिरीवर चढलो आहे मस्त पैकी. तर लय थकून गेलो नाही का भर्मगिरीवर? काय नाही काय राहून दे. तर हॅलो गाईज, आज आपण भर्मगिरीवर आलोय. तर अर्धे चढलो नाही का आपण, आणि मस्त पैकी गर्दी आहे नाही का, तर लाईन लावलेली आहे. आणि इकडे बघू शकता किती भारी वातावरण दिसू राहिलं, आई शपथ क्या भारी आहे. तर बघू शकता, तर आज मस्त पैकी भर्मगिरीवर चढलोय, म्हणजे अर्धे चढलोय. तर आता पुढं पूर्ण चढायचं बाकी आहे. तर बघू शकता इकडं याच्यावरती आपण चढणार, मग तुम्हाला व्हिडिओ धावणार कसा काढणार ते. Okay bye. इकडे आपले मित्र तिकडे हाय हाय करू राहिला, लव यू. आणि इकडे आपले माझा मध्ये मित्र नाही का, आणि हा पण आपला मित्रच आहे. तर लवकरच आता आपले दर्शन होणार आहे, बरोबर ना?
बरोबर बरोबर बरोबर.
बरोबर ना? तर आपण इकडे पाच जण आहेत मस्त पैकी.
मस्त पैकी.
इकडं आपले भाऊ पण आहे. भाऊ काय दोन शब्द बोलाव नाही का?
<laughs> भाऊ जाऊन खुश आहे रे तिकडं दर्शनाला आलाय यात्रेला, तर भाऊ जाऊन खुश आहे ना रे.
काय दोन शब्द बोलावं सेठ? बोल ना गांडू गुजरात.
तू बोल ना.
<laughs> बोल ते बोल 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 बोल
बोल बोला.
विश्वनाथ काय तरी सांग, ओंकार काय तरी सांग.
बोल बोल बोल. हम्म, हम्म.
बोला.
हा.
अशी माझी नम्र विनंती आहे, आपला ओमकार भाऊ बोल.
बोल का आता आपण हा.
तर इथे आता आपण दर्शन घेणार नाही का
नाही का? नाही का?
आपण मस्तपैकी,
अडून काय मागायचं जाणार का?
आणि इथून मग वरती डायरेक्ट चढणार, याच्या वरती चढणार.
दर्शन नाही का घेणार? पण तुम्ही का का आम्ही
मग विषय आहे का आपण पाचच जण. हा
नाही का? बस आता ठेवून देते वर.
चला आता मग आता जुरुकनाथ थोडं
पुढच्या व्हिडिओ.
नको. बस बस बस. लयच गर्दी आहे नाही का? लय म्हणजे लय गर्दी आहे. बेखुदी इसको बारिश तेरे प्यार में.
त्याला चालू आहे.
बस झाला दर्शन, आता खुश आता. विश्वनाथ इकडं पाय, काहीतरी सांग ना मस्त पैकी. I, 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 I. देवा रे देवा, भगवाना शिवशंकरा. तर आता आपण आपले ओमकार सर आपल्या सोबत आहे आणि तिकडं आकी मॅडम सो पुढे जाऊ राहिली. आकी फिराव इकडे एक प्लॉट जा. आय हाय हाय, काय भारी हसू राहिली. <laughs> हर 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 हर.
महादेव महादेव.
इधर देखो सीधा, ये सुना, हम लोग Bharmgiri पर्वत पर Trambakeshwar दर्शन करने के लिए आए हुए हैं। हम हमारे दोनों बेटे सिद्धार्थ और हरिओम, सिद्धार्थ इधर इधर, सिद्धार्थ, हरिओम और मेरी वाइफ। बहुत आनंद लग रहा है और यहाँ पर कम से कम पूरे महाराष्ट्र से, पूरे इंडिया से सभी लोग दर्शन करने के लिए आए हुए हैं और सभी बाबा सभी लोगों के आशीर्वाद दे रहे हैं।
एकदम ना सरळ.
हा,
चल
मग नंतर आमचा पण घ्या. अरे अरे
चला
दिसत ना तिथं. हा घेऊ ना, घेऊ ना.
मोबाईल घेताना तुला व्हिडिओ दाखवते.
हा बरोबर बरोबर
तुलाच म्हणते बघ काय व्हिडिओ मध्ये.
बरोबर. घट्ट पकडला ते कशाला ठीक घेतली.
नाही नाही, गट आहे. आणि अं, शक्यतो ना आता ते पूर्ण
हा
चला चला.
आ,
हा, द्या. हा हा.
दिसतस ना,
तेव्हा ते त्या- हे क- का- काहीतरी आहे भाऊ असं.
ते आता माकडं.
घट्ट पकड किरण, घट्ट घट्ट पकड.
अरे बा.
लांब लांबून लांबून बोगदा असेल ना.
हो
उडी मारून मग सहज घेऊन जाईन, कचा कचा चवून टाकीतो.
बरोबर आहे, बरोबर आहे.
तब लेकर आएगा. अभी डेढ़ घंटा.
डेढ़ घंटा ज्यादा जाएगा, ज्यादा लगेगा, इससे ज्यादा ऊपर चढ़.
चलो.
यायचं फक्त बघून थोडं फिरून मजा करून, काय नाही बरं.
ते तिथे बघ बारीक माकड टांगायला.
केलेले राहतात मग आपल्याला.
जखमी आहे, जखमी. हो, इकडून तिकडून हे करतो.
महादेव.
ही बारीक पहिले गर्दी कशी होती तुला सांगू का?
हम्म.
अशी होती, लोट चढावचं.
महादेव, महादेव,
सेल्फी घे, सेल्फी, सेल्फी व्हिडिओ, सेल्फी व्हिडिओ का असा येतो?
हा
असा आहे तो, चालू आहे ना.
असा येतो ना, असा फोर्टीन येतो.
असं का?
हा फ्रॉके मध्ये.
ओम नमः शिवाय.
हा हा बरोबर बरोबर.
अरे नाही, ये नको वर लय आहेत, नाही खाली येणार बी होते. हो बाय.
हा, इथला इथला व्हिडिओ घे, इथला व्हिडिओ. हा, पूर्ण पूर्ण खाली घे.
खाली येताना आपल्या पडून ना डबल मस्त शूटिंग.
अच्छा, आमचाही काढा. हा,
असा ते खालचं दिसेल. माकडा नाही होता रे. सेल्फी स्टँड कुठे काढ होता.
महादेव
महादेव महादेव.
महादेव महादेव.
येतोय येतोय गुफा.
तर आपण आता भ्रमगिरीवर चढून आलो,
हा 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 आणि तिथे पत्र अं, प- पत्र
अर्धे वाटेवर आलो नाही का?
पायथ्यापासून थोडं पुढं.
द्यायला आपण म्हणजे सामान्य बैठकीत ना. हा
तिकडं माकड बघा कुठं पण.
ये वीडियो निकल रहा हूँ.
हा नाही, आणि त्याच्यासोबत ना अं, ज्यांचे ज्यांचे इच्छुक आहे हम्म त्यांचा अर्ज तयार करा आणि त्यांचं सांगा का हाय हे अर्ज विचारात घेतले नाही, यांच्यावर अन्याय झाला आणि सामान्य बैठकीत निवड केली म्हणून त्यांच्यावर अन्याय होतो, अन्याय करण्यात येत नाही ग्रामपंचायत.
कर बाय.
हा हा असं अं, असं ग्रामसभा अं, ग्रामसभेचा अजेंडा किंवा ग्रामसभा लावायचा आली नाही आणि एक अं, सामान्य बैठकीत हा
रस्ता जातो असा इथं अर्ध पर्यंत.
हा
टडाव.
कोणाला?
हा.
नाही तर उतरण तर उतरण नाही गड्या, नाही आता तर नाही उतरण. मी सांग मधून रस्ता बिस्ता व्हा हे ठेवून उतरते मी लोकांचा, मग वाट बीट होईल. नाही मी वाटल्यास मी वर चढायला असेल तिकडे वर चढन, उतर नाही.
उद्या आपले सकाळचीच उतरून.